नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज कथा आपण ऐकणार आहोत टोचणारं सुख. त्याच्या लेखिका आहेत शिल्पा सुतार, सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. डोक्यापासून पायापर्यंत दागिन्याने मढलेली साक्षी डोक्यावरून पदर घेऊन डायनिंग टेबलवर सगळ्यांना नाश्ता वाढत होती. तिचा नवरा अभिजित, सासरे, मोठे दीर बसलेले होते. बिझनेसबद्दल काहीतरी बोलत होते ते. सासूबाई लक्ष देऊन होत्या. मोठ्या जाऊबाई बाजूला उभ्या होत्या. पण त्या तिघींकडे या तिघांनी हेतुपुरस्सर दुर्लक्ष केलं होतं. जसं त्या तिथे आहेत की नाहीत, अगदी महत्त्व नव्हतं त्यांना. जाऊबाई थोड्याशा आजारी होत्या. त्यांना उभं राहता येत नव्हतं. तुम्ही बसा ना ताई, नाश्ता करा. एक तर बरं नाही तुम्हाला, थोडं खाऊन घ्या, साक्षी म्हणाली. तेवढ्यात जावेकडे तिच्या नवऱ्याने बघितलं. तिने मानेने नकार दिला. सासूबाईंनी बघितलं. अगं मीनाक्षी, साक्षी बरोबर बोलत आहे, बस तू थोडं. त्यांनी धीराला रागवले. तरी मीनाक्षीची हिंमत झाली नाही. ती नंतर बसली या सगळ्यांसोबत. सगळे ऑफिसला जायला निघाले. साक्षी बघत होती अभिजितकडे. त्याने लक्ष दिलं नाही तिच्याकडे. माहिती होतं तिला, मोठ्यांसमोर बोलणार नाहीत पण माझ्याशी. पण निदान एकदा तरी बघितलं असतं माझ्याकडे तर. सासूबाईंना समजली तिची अवस्था. त्याही बरेच वर्ष हेच सहन करत होत्या. सासरे कडक होते स्वभावाने. त्यांच्यासमोर काहीही चालत नव्हतं कोणाचं. ते अजिबात घरच्या बायकांना विचारत नव्हते. सासरे घरी नसताना नियम मोडायची कोणाचीही हिंमत नव्हती. एवढा दरारा होता त्यांचा. साक्षी, सासूबाई, मीनाक्षी यांनी शांतपणे नाश्ता केला. जो तो त्याच्या त्याच्या रूममध्ये निघून गेला. नवीनच लग्न झालेली साक्षी या वातावरणाला कंटाळलेली होती. सारखी दुय्यम वागणूक मिळते इथे. काय असं? आम्ही काही कमी आहोत का कोणापेक्षा? पुरुष मंडळी का इतके श्रेष्ठ आहेत? आम्हालाही येऊ द्या ऑफिसमध्ये, मग बघा कसं काम करतो ते. काही करू देत नाही तर कसं समजणार यांना आम्ही हुशार आहेत ते? भले मोठ्या घरातल्या वरच्या मजल्यावरची कोपऱ्यातली बेडरूम होती तिची. तेच तिचे विश्व होते. ती तिच्या बेडरूमच्या खिडकीत बसलेली होती. अगदीच करमत नाही इथे. काय करणार दिवसभर? शिक्षण घेऊ किंवा एखादा क्लास लावू तर त्यालाही परवानगी नव्हती. सासरचा मोठा बिझनेस होता. अभिजित सकाळी ऑफिसला जायचे ते रात्री घरी यायचे. कधी तर पार्टी असेल तर खूपच उशीर व्हायचा त्यांना घरी यायला. घरचा नियम होता, सुनांनी नोकरी करायची नाही, बिझनेसमध्ये लक्ष घालायचं नाही, बाहेर बिनकामाचं फिरायचं नाही, नवरा सोबत असेल तर जाता येईल बाहेर. त्यामुळे तिला अभिजित कधी कुठे घेऊन जातात याची वाट पाहावी लागायची.
कॉलेज काळात अतिशय आनंदात असायची साक्षी. छान ग्रुप होता त्यांचा मुलींचा. सगळेच जण मुलं टरकून असायचे त्यांना. काही अडचण असली की मुली येऊन त्यांच्या ग्रुपला सांगायच्या. मोटरसायकल चालवणं, डोंगरावर पिकनिकला जाणं म्हणजे खूप आवडीचं होतं तिचं. एका स्त्रीशी असं कोणी आधी वागलं असतं तर किती विरोध केला असता तिने. तिला काय माहीत होतं की तिची स्वतःचं नशीब असं असेल. एक दिवस अशा घरात तिचं लग्न होईल. पण न आवडणाऱ्या सगळ्या प्रथा तिला पाळाव्या लागत होत्या. एवढं छान मुक्त बागडणारी ती आता एकदम पिंजऱ्यात बंद केल्याप्रमाणे अडकून पडली होती. तिला स्वतः निर्णय कोणी घेऊ देत नव्हतं. हातापायात नियमांच्या बेड्या होत्या. तिचा जीव तिथे गुदमरत होता. तिचा नाईलाज होता. साक्षीच्या घरची परिस्थिती खूप गरिबीची होती. कसंतरी पार्ट जॉब करत शिक्षण पूर्ण केलं होतं तिने. इथून भांडून, बंड करून वापस गेली तर आई बाबा घरात घेणार नाहीत. अभिजीतही ऐकणार नाही. ते प्रेम करतात माझ्यावर. त्यापेक्षा इथे बदल केला तर? काय करता येईल? प्रयत्न करायला हवा. कित्येक वेळा अभिजीतला सांगून पाहिलं, तुम्ही बोला बाबांशी. पण ते घाबरत होते. तिला गप्प करत होते. फॅमिलीसमोर एकदम वेगळं वागायचं ते साक्षीशी नीट बोलत नसत. कोणाला वाटणार नाही अभिजीतचं प्रेम आहे साक्षीवर. फॅमिलीच्या दबावात होते ते. आधी साक्षीला खूप राग यायचा. खूप भांडायची ती त्याच्याशी. ती भांडली, रडली त्यांना काही फरक पडत नव्हता. ते बायकोची बाजू घेत नव्हते सगळ्यांसमोर. आई बाबा म्हणतील तेच करायचा. जे आहे तेच सुरू होतं घरात. त्यांच्या रूममध्ये अभिजीत अत्यंत प्रेमाने वागायचा तिच्याशी. अगदी कुठे ठेवून कुठे नको असं करायचा तिला. त्यामुळे साक्षी आता हल्ली गप्प असायची. जाऊ देत ना, चांगले आहेत अभिजीत. ती एक जमेची बाजू होती. आज जरा वातावरण छान होतं. बाहेर मस्त गारवा होता. किती दिवस कुठे गेले नाही मी. थोडं फिरून येऊ म्हणून मी जरा संध्याकाळी घरासमोरच्या बागेत पाय मोकळे करायला गेली. घरी आल्यावर सासूबाईंनी तिला पटकन आत घेतलं. असं जात जाऊ नको बाहेर साक्षी. बोलू नको कोणाला बाहेर गेली होती ते. आज आवरून घे लवकर. आई, पण असं का? किती छान वाटतं आहे बाहेर. आपण तिघी मिळून बोलू ना, आम्ही घरात असं राहणार नाही ते, साक्षी म्हणाली. नको बोलू असं साक्षी, त्रास होईल तुला. शांत राहा, सासूबाई म्हणाल्या. का घाबरता तुम्ही एवढे आई? किती कंटाळा येतो घरात. ऐका ना मी काय म्हणते ते. पण सासूबाईंनी मीनाक्षीला सपोर्ट केला नाही. कसं तरी घरच्या नोकरांच्या बोलण्यावरून सासऱ्यांपर्यंत ही गोष्ट गेली. त्यांनी साक्षी आणि अभिजीतला जेवणाच्या आधी बाहेर बोलवलं. या घरचे नियम समजावून सांग सूनबाईला. अभिजीत यापुढे अशी चूक झालेली चालणार नाही.
समजतं का? हो बाबा. माफी माग साक्षी, अभिजीत म्हणाला. नाही, मी माफी मागणार नाही. मी काही चूक केली नाही. मी घरात राहणार नाही. फिरणार मी. आणि तुम्ही मला कोंडून ठेवू शकत नाही. साक्षी चिडली होती. घरचे किती बोलले होते तिला. रूममध्ये गेल्यावर अभिजीत किती बोलले होते. हट्ट सोड, शांत राहत जा जरा. माझ्या आईबाबांशी अशा मोठ्या आवाजात बोलायचं नाही. या पुढे घरचे सांगतात तेच ऐकायचं. मला चुका नको आहेत. अभिजीत तर प्रेम करतात ना माझ्यावर. पण आज हे खूप बोलले मला. अख्खी रात्र रडून काढली तिने. काय मोठी चूक झाली माझ्याकडून एवढी? उगीच लग्न केलं असंही तिला वाटत होतं. केलं म्हणजे तिची मर्जी विचारली होती का कोणी? अतिसामान्य घरातील, कुटुंबातील ती अभिजीतचं स्थळ सांगून आल्यावर एकदम हरकून गेले होते तिचे घरचे. अगदी काय करू आणि काय नको असे झाले होते तिच्या आईला. बाबा तर सगळ्यांना अभिजीतची श्रीमंती, बिझनेसबद्दल सगळीकडे सांगत होते. एका श्रीमंत मैत्रिणीच्या लग्नसमारंभात साक्षी गेली होती. कॉलेजमध्ये सोबत होत्या त्या. खूपच छान दिसत होती साक्षी त्या दिवशी साडीत. अभिजीत नवरदेवाच्या बाजूने होते. त्यांनी साक्षीला बघितलं आणि तिथेच ते तिच्या प्रेमात पडले. पूर्ण लग्न ते साक्षीच्या मागे होते. साक्षीला आता समजलं होतं अभिजीतला तिच्याशी बोलायचंय. बोलण्याचा प्रयत्न करत होते ते. तिच्या मैत्रिणीकडून त्यांनी तिची पूर्ण माहिती घेतली. घरी येऊन आईला साक्षीबद्दल सांगितलं. ते हट्ट करूनच बसले होते की हीच बायको हवी, लग्न करेल तर हिच्याशीच. मुलाने मुलगी पसंत केली आहे, आपल्याकडे कसली कमी नाही. मग घरचे स्थळ घेऊन आले. समोरून एवढं श्रीमंत स्थळ आल्यानंतर कोण नाही म्हणेल? घरचे अगदी हरकून गेले होते. काही कमी नाही, घरी नोकरचाकर आहेत, एवढा करोडोंचा बिझनेस आहे. नशीबच काढलंत गं तू साक्षी. नातेवाईक, मैत्रिणी तिचा हेवा करत होत्या. नुसते बघायला आले तरी कितीतरी दागिने चढवले होते त्यांनी साक्षीच्या अंगावर. पण तेव्हाही ते डोक्यावरून पदर, सगळ्यांसमोर काहीच बोलायचं नाही हे नियम तिला पाळावे लागले. हे तिला खटकले होते साक्षीला. पण घरच्यांनी तिला गप्प केलं. तिच्या आईकडे एक मंगळसूत्राच्या वरती दागिना नव्हता कधी. आता तिला मुलीच्या नशिबाचा हेवा वाटत होता. सोन्याने मढवलेली हिला सुखात राहील आपली मुलगी याची खात्री होती त्यांना. त्यासाठी थोडा त्रास सहन करायचा. थोडा त्रास सहन करायचा साक्षी, असं आई सांगत होती. पाठची छोटी बहीण लग्नाची होती. तिच्या लग्नातही मदत होईल त्यांची अशी आशा होती. गरिबीत राहणं कठीण असतं. एवढं छान घरदार आणि स्टेटस आहे. थोडं त्यांच्या मनाप्रमाणे वाग, मर्जी सांभाळा नवऱ्याची साक्षी.
अगदी महिन्याभरातच गाजतवाजत साक्षी आणि अभिजीतचं लग्न झालं. मुलीकडच्यांना थोडासुद्धा खर्च करू दिला नव्हता त्यांनी. उलट अजून साक्षीच्या आईला साड्या, दागिने दिले होते. साक्षीचे आईबाबा काही लागलं तर अभिजीतला सांगत होते. अडीअडचणीत मदत करत होते अभिजीत त्यांना. कित्येक ड्रेस, साड्या घेतल्या होत्या अभिजीतने साक्षीला लग्नापर्यंत. लग्नानंतर लगेच थंड हवेच्या ठिकाणी फिरायला घेऊन गेले होते. दोघं अगदी सुखात होते. साक्षी म्हणेल ती पूर्व दिशा असं होतं. आता साक्षीलाही वाटत होतं की आपल्यासारखं नशीब कोणाचंच नाही. अभिजीत खूपच चांगले आहेत. घरी आल्यानंतर पहिल्याच दिवशी तिला घरातले सगळे नियम समजले. तिला धक्का बसला होता. त्यानंतर आपल्याला कुठेच बाहेर जाता येणार नाही. जेव्हा अभिजीत यांना वेळ मिळेल तेव्हा ते सोबत नेतील तेव्हाच जाता येईल. मीनाक्षी होती घरात. बरं वाटलं साक्षीला. अगदी मैत्रिणीसारखी कोणीतरी आहे. ती पण अशीच घाबरलेली बुजलेली होती. कायम ती तिच्या खोलीत असायची. तिला मूलबाळ नव्हतं. एक दोनदा साक्षीने तिच्याशी जाऊन बोलण्याचा प्रयत्न केला. आपण दोघी जाऊ घराबाहेर असंही सुचवलं. पण तिने नकार दिला. ती मोठ्याने बोलत नसत. जास्त काही सांगत नसे. वेगळीच घाबरलेली असायची ती. कोणत्यातरी दडपणाखाली होती ती. मध्येच एका सणाला साक्षीला माहेरी जायची संधी मिळाली. तेव्हा घरच्यांनी ताकीद दिली की इकडे तिकडे फिरली तर बघ, डोक्यावरचा पदर पडू द्यायचा नाही, दागिने भरपूर घालून राहायचं. साक्षीला आता या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आला होता. सजलेली बाहुलीप्रमाणे ती राहणार नाही. छान घरी गेल्यानंतर ड्रेस घालावा, सगळे दागिने काढून ठेवून मुक्त वावरावं, मैत्रिणींना भेटावं असं तिला वाटायचं. आईकडे 4 दिवस पटकन गेले. सासरकडच्या श्रीमंतीपेक्षा आईकडचे साधेपण तिला खूपच आवडत होते. असं तिने एक दोनदा आईला बोलूनसुद्धा दाखवलं. आई, आवडत नाही गं मला तिकडे. खूपच नियम आहेत. कुठे बाहेर जायचे नाही, हे नाही, ते नाही. अभिजीतसुद्धा उशिरा येतात ऑफिसहून. मला नाही करमत तिकडे. असंच होतं सुरुवातीला सासरी. तुला हळूहळू तिकडची सवय होईल आणि इकडे आवडणार नाही. असं करू नको बेटा. जा घरी. चांगले आहेत अभिजीत. किती मदत करतात आपल्याला. आईने समजावून तिला सासरी पाठवलं. परत पूर्वीचा दिनक्रम सुरू झाला. आता साक्षीला घरात करमत नव्हतं. रोज खूप रडायची ती. आजारी राहू लागली. मला वेड लागेल असं केलं तर. तिने तिच्या मैत्रिणींना कॉन्टॅक्ट केला. मला यायचं आहे तिकडे. मी नाही राहणार इथे. मदत कर. मी नोकरी करेन. माझी मी राहीन. सुरुवातीला तुझ्याकडे राहता येईल का 8-15 दिवस? ए साक्षी, काही हरकत नाही. पण तुझ्या सासरचे मला पोलिसात तर देणार नाहीत ना? नाही, काळजी करू नकोस. मी आहे तुझ्या बाजूने साक्षी.
एक दिवस डॉक्टरांकडे जाण्याच्या बहाण्याने ती मैत्रिणीकडे निघून गेली. कोणाला सांगितलं नाही. अभिजीत रात्री घरी आले. सासूबाईंनी सांगितलं, साक्षी संध्याकाळपासून घरी आली नाही. बघ जरा कुठे गेली ती. बायको घरी नाही म्हणून अभिजीत घाबरले. ते तिच्या माहेरी आले लगेच. तिथे साक्षी नव्हती. सगळे खूप घाबरले होते. आईने साक्षीच्या मैत्रिणींना फोन केले. एक मैत्रीण फोन उचलत नव्हती. ही साक्षीची बेस्ट फ्रेंड आहे. नक्की साक्षी इथे असेल का? हिचा पत्ता आहे का? अभिजीत: हो. साक्षीच्या बहिणीला माहिती होतं कुठे राहते ती मैत्रीण. अभिजीत साक्षीची आई तिच्याकडे गेले. साक्षी बसलेली होती तिथे. ती घाबरली. आई, मी नाही येणार घरी. मला जबरदस्ती केली तर मी जीवाचं बरं वाईट करेन. चल खाली, अभिजीत आले आहेत, आई म्हणाली. साक्षी खाली गेली. अभिजीत पुढे येऊन तिला जवळ घेतलं. काय असं साक्षी? असं करतात का? घरी चल. ते तिला घेऊन साक्षीच्या आईकडे आले. आत साक्षी झोपलेली होती. ती रडत होती. आई बाबा काळजीत होते. अभिजीत आत गेले. साक्षी उठून बसली. काय झालं साक्षी? घरी चल आता. असं न सांगता बाहेर पडणं चांगलं आहे का? अभिजीत म्हणाले. मी नाही येणार घरी. मी माझ्या पायावर उभी राहीन. माझं माझं राहीन मी यापुढे. मला घटस्फोट हवा आहे, साक्षी म्हणाली. असं करू नको साक्षी. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. चल घरी. मस्त घरात राहायचं आरामात. टेन्शन नाही घ्यायचं, अभिजीत म्हणाला. तेच आवडत नाही मला. मी घरी राहणार नाही. मी अन्याय सहन करणार नाही. हे असे रूल्स कोणी काढले? का पाळायचे ते आपण? साक्षी म्हणाली. पूर्वीपासून आहेत ते नियम आमच्या घरी, अभिजीत म्हणाला. पुरुषांना बरे नाहीत हे नियम. बायकांना काही विचारणार की नाही तुम्ही? साक्षी म्हणाली. अभिजीत गप्प होते. वाईट वाटून घेऊ नका तुम्ही अभिजीत, पण आपण पाळायला पाहिजेत का हे नियम? तुमच्या वहिनी बघितल्या का? त्या नेहमी आजारी असतात. मी तशी चालेल का तुम्हाला? मला माझा बळी द्यायचा नाही. मी येणार नाही. मग त्यासाठी मला तुम्हाला पासून दूर राहावं लागलं तरी चालेल, साक्षी म्हणाली. काय त्रास आहे तुला? दोन वेळ मस्त राहायचं, जेवायचं, छान राहायचं. सुख टोचतं का तुला? आई रागवत म्हणाली. ही कोणती गोष्ट? अति केली की माती होते. माझी बळजबरी नाही. मला तिकडे यायचं नाही. मी आई तुझ्याकडे ही राहणार नाही. माझी मी नोकरी करेन आणि जगेन, साक्षी म्हणाली. हे एवढं सोपं असतं का साक्षी, असं एकटं राहणं? काय असं चाललंय? घरी चल, अभिजीत म्हणाले. नाही, आधी मला तिकडे नोकरी करायची आहे. याची परवानगी मिळाली तरच मी येईल तिकडे. अभिजीतचं खूप प्रेम होतं साक्षीवर. मी करतो काहीतरी. अभिजीत निघून गेले. आई बाबा काळजीत होते. सासरी समजलं साक्षी यायला तयार नाही म्हणते ते. अभिजीतने तिची बाजू सांगितली. साक्षी घरात राहणार नाही, पण ती ऑफिस जॉईन करेल किंवा तिचं दुसरं काम करेल. पुरे झाले बाबा नियम आता तुमचे. आता काळ बदलला आहे. वहिनी नेहमी आजारी असते. साक्षीची तब्येत खराब झालेली असते. तिने मला घटस्फोट मागितला आहे. मी साक्षीशिवाय राहू शकत नाही. नाही तर मी घर सोडून जाईल.
मोठा भाऊ आला पुढे. हो, बरोबर आहे. मी पण घर सोडून जाईन. आईने खूप सहन केलं बाबा. पुरे झाले आता तुमचे नियम. आता आम्ही नाही मानत ते. नसेल ऐकायचं तर राहायचं नाही या घरात. बाबा खूप चिडले होते. सासूबाईंनी त्यांना समजावलं. अहो, ते दोघं घर सोडून जातील. नको ना असं. ऐका जरा. बाबा विचार करत होते. त्यांनी सुनबाईंना बाहेर पडायला होकार दिला. पण आपला बिझनेस नाही, तुमचं तुमचं काहीतरी करा. घरी सगळे खुश होते. साक्षी वापस आली. मीनाक्षी सासूबाई सोबत आता नवीन आयुष्य सुरू करणार होती. 2 वर्षांनी साक्षी मीनाक्षीने मिळून एक सुंदर बुटीक चालू केलं होतं. तिथे कपडे, ज्वेलरी, शूज सगळे एकाच ठिकाणी मिळत होतं. दोघींचाही वेळ खूप छान जात होता. रोज नवीन गोष्टी शिकायला मिळत होत्या. त्यांच्या कपड्यांचा ब्रँड खूप प्रसिद्ध झाला होता. त्यासोबत साक्षी अजून पुढचं शिक्षण घेत होती. खूप बिझी होती ती. तिची हुशारी घरच्यांना पटली होती. त्या दोघी सासूबाईंसकट मध्येच पिक्चरला, पिकनिकला जात होत्या. पूर्ण घर आता आनंदी होतं. साक्षीने तिचा आनंद स्वतः मिळवला होता आणि जाऊबाईंनाही तो मिळवून दिला होता. थोडीशी हिंमत दाखवणं गरजेचं असतं. सगळीकडे नाही, पण योग्य ठिकाणी आपण आपल्या हक्काच्या गोष्टी मिळवायलाच हव्यात. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. ही कहाणी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.